वाजत राहायला पाहिजे. सर, आपलं अमरावतीमध्ये स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रामध्ये ज्यांनी अनेक वर्ष मंत्री म्हणून काम केलं ते आदरणीय शरद पवार साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, yashomati thakur, सुनील देशमुख, अनिल देशमुख, गुर्दे साहेब, इथे उपस्थित काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व जिल्ह्याचे नेते, कार्यकर्ते आणि या सभेमध्ये उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. दोन दिवसानंतर मतदानाकरता आपण अमरावती लोकसभेमध्ये पुढे जाऊ. कधी नव्हे अशा प्रकारचं संकट आपल्या देशावरती आलेलं आहे. स्वातंत्र्य प्राप्त केल्यापासून अनेक संकट या राष्ट्रानं बघितले असतील, पण असं संकट या अगोदर कधीही नव्हतं. आपली लोकशाही धोक्यात आहे, आपली राज्यघटना धोक्यात आहे. दोन हजार चौदा साली लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती देशाच्या राजकीय क्षितिजावरती गुजरातहून एक नेता समोर दिसू लागला. समाजाच्या वेगवेगळ्या वर्गांकरिता अनेक प्रकारची आश्वासनं देण्याचं काम त्यांनी केलं. अनेक स्वप्न, जसा कोणी स्वप्नों का सौदागर निघाला तशा प्रकारे स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न तो नेता देशभर फिरून करण्याचा प्रयत्न करत होता. मोठ्या प्रमाणात सभेमध्ये गर्दी आली आणि मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाला जागा मिळाल्या. हा नेता देशाचा पंतप्रधान झाला. आम्हाला वाटत होतं की कोणी एक नेता या देशाला भेटेल, पण आता दहा वर्षानंतर असं म्हणावं लागेल की हा नेता नाही, हा तर अभिनेता निघाला. आणि अभिनेता देखील दोन प्रकारचे असतात, एक नायक असतो आणि दुसरा खलनायक असतो. या दहा वर्षामध्ये हा नेता अभिनेता निघाला आणि हा अभिनेता खलनायक निघाला.
जेव्हा नरेंद्र मोदी बोलतात तर प्रेमाचा संदेश तर कधीही त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला दिसत नाही. द्वेष, तिरस्कार आणि कशी लोकांमध्ये हिंसा पेटू शकते अशा प्रकारे भडकवणारे भाषण हा देशाचा पंतप्रधान देत असतो. आपण हे अनेक या मागील वर्षामध्ये बघितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना हातात घेऊन पदाची शपथ घेतली, पण या राज्यघटनेसमोर सर्वात मोठं आव्हान जर का आज कोणी उभं केलं असेल तर ते नरेंद्र मोदीच्या रूपानं उभं झालेलं आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. नरेंद्र मोदीची शक्ती वाढेल तेवढंच मोठं आव्हान या राज्यघटनेसमोर निर्माण होईल याचा समज आपल्याला पाहिजे. लोकशाही धोक्यात आहे म्हणून मी म्हटलं, ते याकरता म्हटलं कारण की या दहा वर्षामध्ये राजकीय पक्ष संपवण्याचा प्रयत्न त्यांनी चालवला. महाराष्ट्रामध्ये शिवसेना तोडली, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोडला, पक्ष तोडले, घरं तोडले आणि अनेक नेत्यांना तुरुंगामध्ये टाकण्याचं काम यांनी केलं. दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज तुरुंगामध्ये आहे. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन आज तुरुंगामध्ये आहे. काही काळापर्यंत संजय राऊत, संजय सिंग हे तुरुंगामध्ये होते. चिदंबरमला तुरुंगामध्ये टाकलं. अनेक नेत्यांना अशा प्रकारे तुरुंगामध्ये टाकलं आणि अशा प्रकारे लोकशाही चालत नाही. ही हुकुमशाहीच्या व्यवस्थेमध्ये या बाबी होऊ शकतात, लोकशाहीमध्ये हे कधी घडू शकत नाही. आज या तानाशाहानं आपली संपूर्ण या देशाची जी व्यवस्था आहे त्याला जखडून टाकलेला आहे आणि उद्या नरेंद्र मोदी या देशामध्ये पुन्हा निवडून आले तर निवडणुका या देशात पुन्हा कधी होणार नाही, हे आपल्याला व्यवस्थित समजून घ्यावं लागेल. या भागामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून ही मागणी होती की काँग्रेसचा उमेदवार इथून लढायला पाहिजे. मला वाटतं जवळपास अठ्ठावीस वर्ष लोटून गेली पंजा या निशाणीवरती आपण इथे लढून झाल्यानंतर. बळवंत वानखेडे गावाच्या सरपंच पदापर्यंत आणि तिथून वर जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेमध्ये सभापती, आमदार या विविध पदांवरती त्यांनी काम केलं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते आपल्या समोर आहे. मी आपल्याला खात्रीने सांगू इच्छितो की कालच्या निवडणुकीमध्ये जे अमरावतीमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये घडलं ते वेगळं, पण जेव्हा बळवंत वानखेडे हे संसदेच्या पायऱ्या चढतील तर प्रत्येक अमरावतीचा नागरिक स्वतःला गौरवान्वित झाल्याशिवाय राहणार नाही. बळवंत वानखेडे अशा प्रकारची व्यक्ती आहे. मला खात्री आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने या संपूर्ण प्रचारामध्ये लागतील आणि प्रचंड मतांनी त्यांना यशस्वी करून दाखवतील. मी अजून अधिक वेळ इथे घेणार नाही. पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आपले विचार इथे मांडतील, पण मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. एक अत्यंत चांगलं पोषक अशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं. प्रचंड उत्साह आज अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे. आपल्या सर्वांच्या उत्साहाला बघून मला खात्री आहे की बळवंत वानखेडे.